नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक आरोग्यदायी रेसिपी बघणार आहोत. आज आपण शेवग्याचा पराठा कसा करायचा ते पाहणार आहोत. एका कार्यक्रमामध्ये आपले आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं आहे की ते स्वतः आठवड्यातून दोनदा अशा प्रकारचा शेवग्याचा पराठा खातात. नक्कीच त्यांच्या चांगल्या आयुष्याचं, आरोग्याचं हे एक गुपित असणार. आपण त्या पद्धतीचा शेवग्याचा पराठा कसा करायचा ते आपण पाहूया. शेवग्यामध्ये कॅल्शियम भरपूर आहे, त्यामुळे हाडांसाठी उपयोगी आहे. आयर्न भरपूर आहे, त्यामुळे रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढायला मदत होते आणि शिवाय त्यामध्ये फायबरही भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे अन्न पचन होण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. अन्न पचन नीट झालं की आपोआपच आपली तब्येत नीट राहते. तर असा हा बहुगुणी शेवगा आहे, त्याचा पराठा आपण कसा करायचा ते पाहूया. साहित्य पहिल्यांदा बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण शेवग्याचे पराठे करतोय, त्यासाठी मी इथे पाव किलो शेवग्याच्या शेंगा बाजारातून आणल्या, स्वच्छ धुतल्या आणि त्याचे छोटे छोटे असे तुकडे कट करून कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून वाफवून घेतल्या आहेत. वाफवताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. शेंगा घेताना थोड्याशा जाड गर आतमध्ये भरपूर असलेल्या अशा घ्यायच्या. आता त्यामध्ये चवीसाठी आपण काय काय घालणार आहोत, तर इथे 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरे पूड, 1 टीस्पून धने पूड, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत. एका मिरचीचा ठेचा क्रश करून घेतला आहे. मिरचीचं लाल तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो.
पाव टीस्पून म्हणजे अगदी 2 चिमूट म्हटलं तरी चालेल, 2 चिमूट हिंग पूड आहे आणि पाव टीस्पून एवढी हळद पावडर आहे. मीठ आपल्याला स्वादानुसार घालायचं आहे. कोथिंबीर भरपूर घालायची, बारीक चिरून घेतलेली आहे. कसुरी मेथी 1 टीस्पून घेतली आहे, ती पण हातावर चुरून घालूया. आणि खाण्याचं तेल इथे घेतलेलं आहे, ते आपल्याला कणिक भिजवताना त्यामध्ये 1 टेबलस्पून घालायचं आहे आणि नंतर आपल्याला पराठा भाजताना त्याचा वापर करायचा आहे. इथे 2 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, पण आपला आता शेवग्याच्या शेंगांचा गर किती निघतोय त्या प्रमाणामध्ये आपल्याला लागेल तेवढी कणिक वापरायची आहे. शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून आपण कुकरमध्ये उकडून घेतलेत. आता पहिल्यांदा आपण त्याचा गर काढून घेऊया. शेंगा आपण चाळणीत काढून घेतल्या आहेत, पाणी बाजूलाच ठेवलं आहे. आणि आता ह्या शेंगा आपण स्मॅश करून घेऊया. आपण स्मॅशरने शेंगा स्मॅश करून घेतल्या, पण तरीसुद्धा मी नंतर स्मॅशर बाजूला ठेवून हाताने ते चांगलं स्मॅश करून घेतलंय. बघू शकता वर सगळा चोथा उरलाय आणि खाली त्याचा गर आपल्याला मिळणार आहे. बघू शकता आता हा गर आहे, याच्यामध्ये आपल्याला पराठ्याचं पीठ भिजवायचं आहे. आपण आता ही 2 कप कणिक जी घेतली आहे ती बाउलमध्ये काढून घेऊया. आता या पिठामध्ये सगळे एक एक करून मसाले घालूया. मीठ घालते आहे, आलं लसूण पेस्ट, हिंग आणि हळद पूड, मिरचीचा ठेचा, धनेपूड, जिरेपूड, आमचूर पावडर. तुम्ही पाहिजे तर थोडासा चाट मसाला पण घालू शकता बरं का. लाल तिखट, तीळ घालूया भरपूर, ओवा घेतलेला आहे इथे अर्धा टीस्पून, तो थोडासा हातावर चुरून घालूया. कसुरी मेथी, कोथिंबीर घालूया भरपूर. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं तेलही घालते आहे, अंदाजे 1 टेबलस्पून. आता हा जो आपण गर काढलाय शेवग्याचा तो घालूया पिठात. सगळे कोरडे मसाले, शेवग्याचा गर आणि कणिक छान एकत्र मिसळून घेतली आहे. या स्टेजला तुम्ही या कोरड्या कणकेची थोडीशी चव घेऊन बघायची, मीठ कमी वाटलं तर या स्टेजला आपण वाढवू शकतो. आत्ता आपलं मीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता हे जे शेवग्याच्या शेंगा उकडतानाचं पाणी आहे ते आपण टाकून दिलेलं नाही आहे. शेंगा बाजूला काढून घेतल्या आणि हे पाणी ठेवलं होतं. हे पाणी घालूनच आपण कणकेचा आता गोळा भिजवून घेणार आहोत. रोजची आपली पोळ्यांची कणिक असते त्या पद्धतीने आपल्याला हा गोळा भिजवायचा आहे. छान आपला गोळा तयार झालाय बघा. खूप सैल गोळा भिजवलेला नाही आहे, आपल्या रोजच्या पोळीच्या एवढंच कणिक व्यवस्थित भिजवली आहे. थोडंसं वरती तेल लावून ठेवते आणि आपण एक 10 मिनटं गोळा झाकून ठेवूया, म्हणजे सगळ्या मसाल्यांच्या चवी त्यामध्ये व्यवस्थित उतरतील. 10 मिनटं झाकून ठेवू. 10 मिनिट आपण कणिक मुरवत ठेवली होती. आता त्यातला छोटा छोटा पोर्शन काढून घेऊया आणि पराठे लाटून घेऊया. गव्हाचं पीठच घेतलेलं आहे लाटण्यासाठी. आपण घडीची पोळी करतो तसंच यालाही मध्ये मी थोडंसं तेल लावून घडी घालणार आहे आणि नंतर पुन्हा लाटणार आहे. त्यामुळे काय होतं, पराठ्याला पापुद्रे छान सुटतात. बघू शकता आपला पराठा लाटून झालाय. जाडी बघा, खूप जाड ठेवायचे नाहीत पराठे. आता तव्यावरती थोडं थोडं तेल सोडून पराठा आपण भाजून घेऊया.
छान फुगतोय बघा पराठा आपला. आता उलटवून घेऊया. मस्त झालाय पराठा, काढून घेऊया आणि पुढचाही पराठा याच पद्धतीने लाटूया. आता आपण पुढचे सगळे पराठे करून घेऊया. आज आपण जे साहित्य घेतलं तेवढ्या साहित्यामध्ये आत्ता ज्या आकाराचे आपण पराठे केलेत तेवढे 8 ते 9 पराठे तयार होतील. आपले आरोग्यदायी असे शेवग्याचे पराठे करून तयार झालेत. खूप सुंदर वास सुटलेला आहे घरामध्ये. आपले आदरणीय माननीय नरेंद्र मोदीजी यांचे आवडते फेवरेट असे हे शेवग्याचे पराठे आज आपण केलेले आहेत. तुम्ही पण या पद्धतीने शेवग्याचे पराठे करा, तुम्हाला आणि तुमच्या घरातील सर्वांनाच हे पराठे नक्कीच आवडतील. यामध्ये कॅल्शियम, आयर्न आणि फायबरचं भरपूर प्रमाण असल्यामुळे आपल्याला ते शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहेत. लहान मुलं शेवग्याच्या शेंगा खात नाहीत, पण त्यांना या पद्धतीने तुम्ही पराठे करून दिलेत, नाश्त्याला द्या किंवा त्यांना टिफिनमध्ये द्या, कसेही दिलेत तरी मुलं आवडीने नक्की खातील. तुम्ही या पद्धतीने शेवग्याचे पराठे करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हा शेवग्याच्या पराठ्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लगेचच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नवीन नवीन रेसिपी, वेगवेगळ्या स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला अगदी लगेचच बघायला मिळतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.